जर तुम्हाला यशाचा आनंद घ्यायचा असेल तर परिस्थितींना घडवण्यापूर्वी सर्वात आधी तुम्ही स्वतःला घडवलं पाहिजे. जगात यश म्हणजे मुळात हेच आहे की तुम्हाला परिस्थितींना अशा प्रकारे घडवता येतंय की त्या तुमच्या आणि आसपासच्या लोकांसाठी फायदेशीर ठरतात. असं घडून येण्यासाठी सर्वात आधी तुम्ही स्वतःला घडवलं पाहिजे. ताणतणावाच्या पलीकडे, निराशा आणि हताशा यांच्या पलीकडे, आणि सध्या तुम्ही जसे आहात त्यापेक्षा वरच्या स्तराच्या स्पष्टतेसाठी स्वतःला घडवलं पाहिजे. जेव्हा तुम्ही गोष्टी स्पष्टपणे पाहता आणि बाहेरच्या परिस्थिती तुम्हाला तणाव किंवा त्रास किंवा हताश करत नाहीत, तेव्हा स्वाभाविकपणे तुम्ही यशस्वी व्हाल. तर यशस्वी होण्याचा प्रयत्न करण्याआधी हे चांगलं आहे की तुम्ही तुमच्या आंतरिकतेची रचना अशा प्रकारे करा की तुम्ही ताणतणाव, निराशा, हताशा यांच्या पलीकडे आहात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला स्पष्टतेच्या एका विशिष्ट स्तरावर आणा. इनर इंजिनियरिंग हाच मार्ग आहे पुढे जाण्याचा.